नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मेथी मटणाची चमचमीत अशी रेसिपी. नाही कांदा खोबऱ्याचं वाटण करायचं आहे, झटपट अशी कमी वेळेत तयार होते, भरपूर प्रोटीन, व्हिटॅमिन सी, फायबरयुक्त रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मटण मेथी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो एवढे मटण घेतले आहे. मटण धुवून घेतले. मटणाची ग्रेव्ही किंवा काळं मटण, सुक्कं मटण, मालवणी मटण आपण नेहमीच खातो, पण कधीतरी मेथी मटण म्हणजे भरपूर फायबर, प्रोटीन आणि व्हिटॅमिन सी युक्त. तर आता मेथीही मी धुवून घेतली, पाणी निथळून घेतलं आणि मटणसुद्धा धुवून घेतले होते, पाणी निथळून घेतले. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हलकीशी चिरून घेऊ शकता. आता गॅसवर मी कुकर ठेवला आहे, तेल गरम करून घेतले. यात एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतला. कांदा गुलाबी रंगावर चांगला परतवून घेऊया. मध्यम आचेवर गॅस करून कांदा एकसारखा परतवायचा आहे. कांदा थोडासा गुलाबी रंगावर आला की आता यात टाकूया अर्धा चमचा एवढी हळद. हळद अजून थोडीशी जास्त वापरली तरीही चालेल. त्यानंतर टाकूया मटण. तर इथे मी सर्व मटण टाकून घेतले आणि थोडेसे मीठ, त्यानंतर किसून घेतलेले आले, तर अर्धा इंच आल्याचा तुकडा मी असा किसून घेतला. आता मटण परतवून घेऊयात. तर गॅस मध्यम आचेवर करून एकसारखं मटण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मटणाचं पाणी आटेपर्यंत आपल्याला मटण असं परतवत राहायचं आहे. आता यात घालूया एक चिरून घेतलेला टमाटा आणि वरून चिरलेली कोथिंबीर. मिक्स करूया आणि मटणासोबतही टमाटा परतवून घेऊयात. आता तुम्हाला टमाट्याच्या ह्या अख्ख्या फोडी दिसत आहेत, हे पहा, अख्खा टमाट्याच्या फोडी आहेत, पण आपल्याला टमाटा मऊ पडेपर्यंत परतवत राहायचं आहे. आता मात्र टमाटा मऊ पडला आहे, हे पहा. म्हणजे टमाट्याच्या पाण्यात मटण मस्त परतवून परतवून घ्यायचं आहे. आता यात घालूया 1 ते 1.5 ग्लास एवढं गरम पाणी. तुम्ही मटणाचं सूप काढत असाल तर अजून अर्धा ग्लास एवढं गरम पाणी वाढवू शकता. आता कुकरचं झाकण बंद करून 5 ते 6 शिट्ट्या काढून घेऊयात. यासाठी काही मसाले घेतले, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि लसूण. तर आता यामधून थोडेसे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या अशा बाजूला काढून घेतल्या आहेत मी. तर आता हा सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतला. झाकण बंद करूया आणि बारीक असा दळून घेऊयात. वाटलं तर तुम्ही एखाद चमचा पाणी वाढवू शकता. आता मटण चेक करून पाहूया.
तर मस्त असा मटणाचा पिवळा धम सूपही निघाला आहे. तर आता मटणात चमचा रोवून पाहिल्यावर अलगद असं वेगळं होतं आणि हे पहा, मस्त असं मटण शिजलं आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. आवश्यकतेनुसार तेल गरम करून ह्याच्यात 2 ते 3 एवढ्या हिरव्या मिरच्या मध्ये अशा चिरून घेतल्या मी. त्यानंतर खडे मसाले 3 ते 4 लवंग, 4 ते 5 मिरी आणि छोटे दालचिनीचे पाव इंच एवढे तुकडे. त्यानंतर 4 ते 5 लसण पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आणि लालसर होईपर्यंत आपल्याला खडे मसाला, मिरची आणि लसूण परतवून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं परतल्यानंतर यात टाकूया वाटण. सर्व वाटण टाकून घेऊयात आणि मस्त असे खड्या मसाल्यांसोबत परतवून परतवून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा एवढी मिरची पूड, अर्धा चमचा एवढे धनेपूड आणि पाव चमचा एवढा गरम मसाला टाकूनही परतवून घेऊ शकता. तर आता यात घालूया मटणाचा सूप. तर मस्त असा मसाला शिजला जातो आणि चांगला परतला जातो वाटण. तर परतवून परतवून घेऊयात. जसजसं थोडासा मसाला सुक्कं होईल तसं तसे पुन्हा मटणाचं सूप टाकायचा आणि मसाला मस्त परतवून घ्यायचा. आता मी यात मेथी घालून घेतली आणि मेथी आपल्याला सर्व घातल्यानंतर यावर अर्ध्या मिनटासाठी असंच झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा काढून घ्यायचं आहे आणि मग मेथी उलटपालट करायची आहे. आता मेथी मसाल्यामध्ये परतवून घेऊयात. तुम्ही अगोदर मटणसुद्धा मसाल्यात टाकून घेऊ शकता, पण आता मेथीसुद्धा आपल्याला अशी थोडीशीच परतवायची आहे आणि पटकन आता मटण टाकून घ्यायचे आहे. जर मेथी जास्त परतवून घेतली तर मग जास्त शिजून जाते मेथी, तर मटणासोबतच आपल्याला मेथी शिजवायची आहे. आता अर्धवट मेथी परतल्यानंतर आपण मटण टाकून घेतले आणि मटण आणि मेथी एकजीव करून घ्यायची आहे. आणि मस्त असं एकजीव झाल्यानंतर परतवून घेतल्यानंतर गॅस मध्यम आचेवर करून मस्त अशी उकळी काढायची आहे आणि पुन्हा गॅस लो आचेवर करून एक 2 ते 4 मिनटं आपल्याला असंच हे मटण आणि मेथी शिजू द्यायची आहे. तर एक 2 ते 3 मिनटं झाकण न ठेवता हे मटण असंच शिजत होतं. आता गॅस बंद केला आहे आणि गरमागरम मेथी मटण सर्व करूयात. ग्रामीण भागात थंडीच्या महिन्यात असं सुकं मेथी मटण बनवतात आणि बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत मस्त खाल्लं जातं. तर मस्त असं मेथी मटण झालं आहे आणि मटणही आपलं मस्त असं शिजले. हे पहा, हिरवी मिरची थोडीशी जास्त वापरायची आणि वरूनसुद्धा मिरची टाकायची, म्हणजे तिखट हे मटण मस्त लागतं. तर मेथी मटणाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.